चला तर मंडळी, काल संध्याकाळी फौजींचा फोन आला. म्हटले आरती भूक लागली आहे, काहीतरी पौष्टिक स्टार्टर बनवते का? म्हटलं आज चला नेहमीपेक्षा वेगळं बनवूया. माझ्याकडे फ्रीजमध्ये ना तिन्ही रंगाच्या शिमला मिरची होत्या. स्वच्छ धुवून पुसून अशा अर्ध्या अर्ध्या कट केल्या, आतला बियांचा भाग काढून घेतला. इथे तुम्ही फक्त हिरवी शिमला मिरची वापरली तरीही चालेल. थोडंसं ब्रशने तेल लावायचं किंवा असं स्प्रे करायचं. ओव्हनच्या ट्रेमध्ये मी हे ठेवून घेतलेलं आहे. यावर थोडंसं चिमूट चिमूटभर मीठ भुरभुरायचं, जेणेकरून शिमला मिरचीच्या आतपर्यंत मिठाची चव छान उतरेल. आधीच मी ओव्हनना दोनशे डिग्री सेल्सिअसवर पाच मिनिटांसाठी प्रीहीट केलं आहे, टॉप अँड बॉटम दोन्ही हीटिंग एलिमेंट ऑन करून. त्यामध्ये हा शिमला मिरचीचा ट्रे ठेवायचा आणि एक दहा ते बारा मिनिटांसाठी ही शिमला मिरची आपल्याला रोस्ट करायची आहे. तर दहा बारा मिनटं करायचं आहे दोनशे डिग्री सेल्सिअसवर top and bottom heating element on ठेवून. चला, शिमला मिरची आपली रोस्ट होते तोपर्यंत एक स्टफिंग करूया. एका बोलमध्ये उकडून घेतलेले स्वीटकॉर्न घेतले, त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, अर्धी वाटी किंवा आवडीनुसार असं लहान लहान बारीक चिरलेलं पनीर आणि त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. हवं तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या वाढवू शकतात. यामध्येही तुम्हाला शिम शिमला मिरची हवी असेल तर तीसुद्धा चिरून घालू शकतात. आता यामध्ये मिक्स हर्ब्स मी घातले, चवीनुसार मीठ घालायचं आणि चिली फ्लेक्स घालायचे. माझ्याकडे चिली फ्लेक्स नव्हते म्हणून मी लाल तिखट घातले. आता हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. मस्त असं चटपटीत छान असं हे स्टफिंग तयार होतं. व्यवस्थित आपण एकजीव करून घेतलंय. आता यामध्ये बाइंडिंगसाठी सॉस घालायचा आहे. तर इथे मी दोन टेबलस्पून टोमॅटो केचप घालते. तुम्हाला हवं तर तुम्ही pizza सॉस घातला, अर्धा pizza सॉस अर्धा टोमॅटो केचप घातलं तरीही चालेल. हवं तर green chilli sauce, red chilli सॉससुद्धा घालू शकतात. हे व्यवस्थित छान एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे. चला, स्टफिंगचं हे साहित्य मिक्स केलं. आज आपण मस्त restaurant style starter बनवतोय, चीजी stuffed capsicum. त्यासाठी मग हे स्टफिंगसुद्धा चीजी असायला हवं. तर अमूल चीजचं मी एक क्यूब इथे ग्रेट करून घेते, किसून यामध्ये घालते आणि पुढे आपण दुसरं चीज वापरणार आहोत. तुम्ही कोणतंही एकच चीज वापरलं तरीही चालेल. आता चीज घालूनही छान मिक्स केलं. मस्त असं इथे स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. एक दहा ते बारा मिनटं शिमला मिरची थोड्या रोस्ट झाल्या, या थोड्याशा शिजल्या जातात. आपण आधीच यांना थोड्या रोस्ट करून घेतल्या, कारण आपण स्टफिंग घातल्यानंतर इतका वेळ यांना रोस्ट केला तर चीज ना असं चिवट रबरी होऊन जाईल, म्हणून आधी दहा बारा मिनटं बेक करून घ्यायच्या आणि त्यानंतर परत आपण ठेवणार आहोत. तुमच्याकडे ओव्हन नसेल, तुम्ही ही संपूर्ण प्रोसेस कढईमध्ये तळाला मीठ घालून स्टँडवर एखाद्या ताटामध्ये केली तरीही चालेल. आता यामध्ये हे स्टफिंग भरायचं, स्टफिंग चांगलं दाबून भरायचं. आता या लाल आणि पिवळ्या शिमला मिरची जरा मोठ्या होत्या, त्यामध्ये जास्त सारण मावलं आणि हिरवी शिमला मिरची जरा लहान होती.
खरं सांगायचं तर मला स्पेशली फक्त हिरवी शिमला मिरची जास्त आवडते. आम्ही आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा तरी हे जरूर बनवतो, पण फक्त हिरव्या शिमला मिरचीचं, कारण हि हिरव्या शिमला मिरचीचं हे चवीला जास्त छान लागतं. पण ज्यांना रेड येलो बेल पेपर आवडतात ते असं घेऊ शकतात. तिन्ही शिमला मिरचींच्या कापांमध्ये हे मी भरून घेतलेलं आहे. आता यावर मी मॉझरेला चीज ठेवते. मॉझरेला चीज छान असं मेल्ट होतं, मस्त चीजी हे होतं. हवं तर आपण जिथे आधी अमूल चीज क्यूब किसला ना तेव्हासुद्धा तुम्ही मॉझरेला चीज घातलं तरीही चालेल. आता चीज तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार घाला, किती जास्त किती कमी हवं आहे त्यानुसार. तर तिन्ही यावर मी चीज छान या पद्धतीने ठेवून घेणार आहे. मस्त चीजने हे पूर्ण कवर करते. कधीतरी खातोय, अगदी कमीत कमी तेलामध्ये आहे तर चालतंय. संपूर्ण असं छान ठेवून घेतलेलं आहे. आता एक परत दहा मिनिटांसाठी आपल्याला याला बेक करायचं आहे. आपलं ओव्हन आधीच प्रीहीट आहे, त्यामध्ये आपण हा ट्रे ठेवून घ्यायचा. ओव्हन गरम आहे म्हणून असा स्टँडनेच ठेवायचा. आपण बंद करूया डोअर आणि परत दोनशे डिग्री सेल्सिअसला top and bottom heating element ऑनच आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी यांना बेक करून घेऊया. मस्त इथे आपले restaurant style cheesy stuff capsicum तयार होत आहे. एकदा मी एका कॅफेमध्ये यांना खाल्ले होते, ग्रीनच मला फक्त आवडले होते, पण दिसायला इतके सुंदर दिसतात, चवीलाही अप्रतिम लागतात. आता थंडी आहे, संध्याकाळच्या वेळी असं गरमागरम काहीतरी स्टार्टर, पण नेहमीपेक्षा वेगळं, तेलकट वगैरे नको, तर हे जरूरच ट्राय करायला हवं. एकदा का तुम्ही केलं ना तर नक्कीच आमच्या घरातल्यांसारखं म्हणाल, आधी का बनवत नव्हतीस गं? तर मस्त असं हे चीजी stuffed capsicum दहा ते बारा मिनिटात मस्त बेक होतात. वरतून चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो घालून सर्व करायचे. जरूर ट्राय करा.